भारतीय जनता पार्टीची परिवर्तन यात्रा आपल्या गावामध्ये येत आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात चांगभलं_न्यूज. बातमी आहे कराड उत्तरमध्ये सुरू असलेल्या भाजपच्या आमदार परिवर्तन यात्रेच्या संदर्भातली. भाजपची आमदार परिवर्तन यात्रा Satara तालुक्यातील खोडद येथे आज पोचली. या यात्रेचे खोडद ग्रामस्थांच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना भाजप जिल्हाध्यक्ष dhairyashilkadam यांनी खोडद, वाठार किरोली, तारगाव, निसराळे या परिसरामध्ये जवळपास साडे अकरा कोटींचे रस्ते महायुती सरकारच्या माध्यमातून मंजूर केल्याचे सांगितले.
ज्यावेळी शासन आपल्या विचारात असेल त्या त्यावेळी शासनाच्या तिजोरीत हात घालून आपल्या गावासाठी निधी द्यायचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आज सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून परत गावामध्ये अनेक विकास कामाचे त्या ठिकाणी मंजुरी झालेले आहेत, काही कामं पुरी झालेले आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट, दोन हजार तेरा साली सुद्धा मी निसराळे फाटा ते नांदगाव हे काम पहिल्यांदा मंजूर केलं होतं, त्याचं काम पण सुरू झालं. परत खराब झाला रस्ता आता एकनाथ शिंदे सरकार आल्यानंतर आता सुद्धा त्या कामाला मंजुरी घेतली, जवळजवळ अडीच कोटीचं काम आहे. असे सगळे नांदगाव ते निसराळे फाटा, बोरगाव ते नांदगाव, नांदगाव ते तारगाव मधला पूल, तारगाव ते वाठार किरोली असे सगळे रस्ते हे तुमच्या आमच्या दररोजच्या दळणवळणाचे आहेत. असे रस्ते आपण जवळजवळ अकरा साडे अकरा कोटीचे रस्ते आत्ताच्या सरकारकडून बजेटमध्ये घालून त्याचे टेंडर झालेले, त्याची कामं काही सुरू झालेत, काही सुरू होतील.